मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांच्या या मागण्यांना अखेर यश मिळाल्यानंतर नांदेड जिल्ह्यात ठिकठिकाणी मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केला आहे. फटाके फोडून, एकमेकांना मिठाई भरून, गुलाल उधळत मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केला. दरम्यान, नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा आंदोलक दत्ता पाटील हडसणीकर यांनी देखील मागील 5 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले होते. सरकारने मराठा बांधवाच्या मागण्या मान्य केल्यानंतर दत्ता पाटील हडसणीकर यांनी देखील आमरण उपोषण सोडले आहे. यावेळी मराठा बांधवांनी राज्य सरकारचे आभार देखील मानले.
अरे, उसके साथ में।
एक मराठा, एक मराठा.
दादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आज झालेल्या महाराष्ट्रातील मराठ्यांचा विजय हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा जातीय सलोखा निर्माण करणारा ठरलेला आहे. मराठवाड्यातील सर्वसामान्य कुणबी मराठ्यांना आज अनेक वर्षानंतर न्याय मिळवून दिला असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे मनोजदादा जरांगे. आणि या लढ्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचे आभार. उशिराच का होईना, परंतु या सरकारला जाग येत नव्हती. या सर्वसामान्य माणसाच्या दबावापुढं, माणसाच्या एकीपुढं, प्रामाणिक आणि इमानदारीने प्रयत्नापुढं सरकारला झुकावं लागलं आणि आज खऱ्या अर्थानं खऱ्याचा विजय झाला. त्याबद्दल या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होणारे, मदत करणारे 18 पगड जातीचे लोक, या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. खास करून मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर मराठे उघड्यावर पडतात की काय अशी परिस्थिती असताना अनेक, मग तिथले मुस्लिम बांधव असतील, तिथले दलित बांधव असतील, अनेक व्यापारी असतील, यांनी केलेले सहकार्य या लढ्याला बळकटी देण्यासाठी उपयोगात आलेलं आहे. त्यांच्या सहकार्याची जाणीव येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज निश्चितच ठेवील आणि इथून पुढं महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठा जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून झालेलं आहे. ही लढाई फक्त आरक्षणाची जरी असली तरी या लढाईतून अनेक विजय, अनेक महत्त्वाचे संदेश या भारत देशाला गेलेले आहेत. भविष्यामध्ये महाराष्ट्राने या देशाला एक दिशा देण्याचं काम याच्या अगोदरही अनेक वेळा केलं होतं. या लढ्याच्या माध्यमातून जगानं पाहिलं की गावगाड्यातला माणूस जेव्हा एखादा धोतरवाला, एखादा पटकेवाला, एखादा गरीब पण इमानदार माणूस जेव्हा रस्त्यावर येतो की सरकार कोणाचंही असो आणि कितीही मोठे असो, त्या सरकारला प्रामाणिकपणापुढं आणि इमानदारीपुढं, खऱ्यापुढं झुकावं लागतंय. त्याचा प्रत्यय आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आलेला आहे. म्हणून म्हणतात, सत्य परेशान हो सकता है मगर पराजित नहीं. मराठे परेशान हुए, आज जीत गए.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.